ए लेका जगण्या त्या तुम्हाला एक गोष्ट सांगू का रे मी? गोष्ट सांगता म्हणता का झिंगऱ्या? सांग ना मग. माया आबाजी पैसे की नाही लगा जगण्याच्या त्या एवढं लंबच्या लंब भल्ल मोठं असं धोतर आहे म्हणलं. आणि जई माया आबाजी ते घालते ना तर ते कमरीले गुंडायले कमसे कम एक महिना लागते, एक महिना ते धोतर गुंडायला माया आबाजीले. <coughs> एक महिना लागते धोतर गुंडायला नुसतं. बापा आले का? अरे जगण्या हे तर काहीच नाही लगा, झिंगऱ्याचा आबाजीले तर फक्त एकच महिना लागते. अबे माया आबाजी पशी तर एवढं मोठं भल्लच्या भल्ल लंब धोतर आहे म्हणलं बाबू. अरे बाबू तीनशे पासष्ट दिवस म्हणजे पुरं एक वर्ष लागते म्हणलं गुंडायले, एवढं लंब धोतर आहे. बाप्पा का चैत्या, अबे एक वर्ष कायले म्हणते का, एक वर्ष लागते गुंडायला, एवढं लंब धोतर आहे त्या आबाजी पशी. मग बाबू बाप्पा का लयच फेका लागले ना दोघे पण. थांब रे, याच्या दोघाची पुंगी वाजवतो मी, थांब. बस झिंगऱ्याच्या आबाजीला एक महिना लागते धोतर गुंडायले आणि चैत्या तुझ्या आबाजीला एक वर्ष. अबे हे तर काहीच नाही लगा, माया आबाजी पैसे हे भल्ल मोठं असं लंबच्या लंब लांब सडक असं धोतर आहे ना तर बाबू अजूनपर्यंत गुंडायला लागला माया आबाजी. बापा आले का अजूनपर्यंत गुंडायचंच आहे धोतर? मग ते आबाजी आहे कुठं रे मग? कुठं म्हणजे स्वर्गात आहे माया आबाजी, स्वर्गात. तिथं आता धोतर गुंडायला लागला, धोतर गुंडायता गुंडायता असतं मेला म्हणून तर स्वर्गात गेला. बापा आले का?
खतम, bye bye, tata, good bye, गया.